देह जाणार आहे, पण त्या देहापासून घडलेलं कर्तृत्व ते मात्र उरणार आहे, ते 100% उरणार आहे. आपल्याला उरायचंच असेल तर चांगल्या कर्माने. मी तर असं म्हणत असतो महाराज, पाप करायला कधी भिवू नका, पाप करायला भिवू नका, फक्त आपल्या कर्माला मात्र भिलं पाहिजे माणसाने. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु न कदाचन, फळ नक्की मिळणार आहे, प्रश्न नाही. पण कर्म करत असताना मात्र आपण आपलं योग्य आहे का अयोग्य नाही आपल्याला कळालं ना, तर सुज्ञ माणसाचा सल्ला घेत चला, सुज्ञ माणसाचा. ऐका, परमार्थातली धन्यता आटत नाही, नाही आटत महाराज. किती म्हातारा माणूस आज परमार्थात आला तर माणसं म्हणतात, या दादा, बसा दादा, टाळे घेऊन बसा. माझे पिताश्री वयाच्या 104 वर्ष, 104 वर्षानंतर गेले ते. 104 वर्षानंतर सुद्धा मला ते टाळ घेऊन बसायचे. म्हणता येत नव्हतं, बुबडी वळायची आता गलित गात्र झाल्याच्या नंतर. पण शेवटला मी आप्पा म्हणायचो, अंथरुणावर पडले एक 8 दिवस. आणि शेवटी शरीर अनेक दिवस वास्तव्य केलेलं असतं आत्म्याने, जाऊ वाटत नसतं मला, सोडत नसतो आत्मा. शेवटी काय झालं, त्यांना म्हटलं, आप्पा फार त्रास होतोय ना तुम्हाला? होतोय आता जरा त्रासच होतोय. म्हणा एखादा अभंग. काय म्हटलं? कारण माझे वडील गायक, म्हणा एखादा अभंग. दोन अभंग म्हटले, दोन, आणि ते रेकॉर्ड करून घेतले. अभंग म्हणायचं झाल्यावर मला म्हटलं, आता जाऊ का? आता आहे ना बरोबर. आणि एका क्षणात महाराज प्राण सोडले. काय ताब्यात होतं जीवन महाराज. या साधूंचं जीवन खरं सांगतो तुम्हाला, येणंही त्यांच्या हातात होतं आणि जाणं सुद्धा त्यांच्या हातात होतं. आपुलिया इच्छा करू गदारोळ.
आपुलिया इच्छा करू गदारोळ.
आपुलिया इच्छा करू गदारोळ.
आपुलिया इच्छा करू गदारोळ.
सर्व काळ सर्व
भोगू सर्व काळ सर्व सुख, भोगू सर्व काळ सर्व सुख.
आपल्या इच्छेला येईल तेव्हा या मृत्यू लोकात येतात बाबांनो.